आता असं वाटते की तो Birthday नसता सेलिब्रेट केला ना तरी चाललं असतं. हे फुगे लोळत आहे अक्षरशः खाली, कसेही कुठेही. नमस्कार मित्रांनो, मी पूजा, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो काल खूप छान प्रकारे माझा Birthday सेलिब्रेट झाला. मिस्टरांनी ठरवलं की Birthday घरात सेलिब्रेट करायचा. त्यांनी घर डेकोरेट पण खूप छान केलं, Birthday ही खूप छान झाला, सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित आणि छान झाल्या, खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली. हे सगळ्या गोष्टी झाल्या कालपुरता, पण आजचं काय? आज जो घरात सगळा पसारा झाला आहे, जो रूम खराब झाला आहे, ते आवरायचं कोणाला आहे?
मुझे घर जाना है.
आता असं वाटते की तो Birthday नसता सेलिब्रेट केला ना तरी चाललं असतं, कारण की बघू शकता तुम्ही रूमची काय हालत झाली. पिन आणली आहे, आता हे सगळे बलून फुटणार आहे, तर तुम्ही घाबरू नका, कान बंद करा, कारण की आवाज खूप मोठा होणार आहे. सो बघू शकता decoration ही काढून झालेलं आहे. सो सगळं व्यवस्थित साफ पण झालेलं आहे. सो इथे सगळा रूम माझा व्यवस्थितपणे साफ झाला आहे. त्याच्यानंतर हा जो decoration चा सामान आहे, ज्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत आणि चांगल्या परिस्थितीत आहेत, त्या सगळ्या मी व्यवस्थित नीट सांभाळून ठेवणार आहे, कारण की पुढे या गोष्टी कामात येतील आणि खराब नव्हत्या, त्या खूप चांगल्या आहेत, त्यामुळे मी ह्या व्यवस्थित पॅक करून ठेवते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye.